नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत जीवाला बसेतून चहा कसा प्यायचा आहे नंदिनी सांगत असते आणि जीवा हा तिच्याकडे पाहत बोलतो, असे कोणी फुरके मारत कोणी चहा पितं का? तेव्हा नंदिनी त्याला उत्तर देते, ज्याचं मन साफ असतं ते असे चहा पितात, त्यांना जगाची पर्वा पडलेली नसते. आणि जी तेव्हा जीवा हा आश्चर्यचकित होऊन तिच्याकडे पाहू लागतो आणि बोलतो, तो तो बोलत असताना ती माझ्याकडे का पाहिलंस, म्हणजे तुला काय म्हणायचं आहे, माझं मन साफ नाही का? आणि तेव्हा नंदिनीही काहीच उत्तर देत नाही. त्यानंतर आपण पाहतो नंदिनी ही जीवाला बोलते, जीवा मला जे वाटत आहे ते मी तुम्हाला सांगू का? तेव्हा जीवा बोलतो, हो नक्की सांग ना. तेव्हा नंदिनी बोलते, बघा हा तुमचा अंगलट येईल. तर तिकडे आपण पाहतो मानिनी ही काव्याला बोलते, काव्या फार्म हाऊसमध्ये त्या दिवशी काय झाले होते ते मलाच कळायला हवे, कारण जीवा हा आगीमध्ये पडला एवढं माझ्याशी पुरेसं नाही, नक्कीच त्या ठिकाणी काहीतरी घडून गेलेलं आहे. आणि तेव्हा काव्या ही आगी काहीच उत्तर देत नाही. तर इकडे आपण पाहतो नंदिनी ही जीवाला बोलते, तुम्ही त्या मुलीला विसरण्यासाठी तो टॅटू जाळला नाही तर त्या मुलीपर्यंत कोणी पोहोचू नये म्हणून तो टॅटू जाळला आहे. आणि तेव्हा जीवा देखील घाबरलेल्या अवस्थेमध्ये नंदिनीकडे पाहू लागतो. आता पुढे.